श्री विठ्ठल बिरदेव, श्री हलसिद्धनाथ, श्री बाळूमामा देवस्थान आदमापूर भाकणूककार कृष्णात डोणे महाराज यांच्या दर्शनासाठी वाघापूर येथे भक्तांचा महापूर लोटला होता. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वाघापूर येथील श्री विठ्ठल बिरदेव हलसिद्धनाथ यांच्या दरबारामध्ये गुरुपौर्णिमा उत्सव आयोजित करण्यात आला होता. या निमित्तानं सकाळी 7 वाजता श्रींचा अभिषेक, यानंतर सकाळी 8 वाजता पाद्यपूजन, नामस्मरण, सकाळी 10 वाजता वारंग आरती, सकाळी 11 वाजता महाप्रसाद, दुपारी 1 वाजता भजन आणि धनगरी ओव्या आणि सायंकाळी 6 वाजता आरती होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी भाकणूककार कृष्णा डोणे यांनी भक्तांना गुरुपौर्णिमेचं महत्त्व सांगितलं.
आहेच, पण चालता बोलता गुरु हा मानव जातीला जीवनामध्ये केल्याशिवाय गत्यंतर नाही. म्हणून माणसाला हा मानव रूपातील गुरु केलाच पाहिजे. या उद्देशानं हे जे सर्व भक्त तुम्ही इथं शिष्यगण तुम्ही बघितलेला आहेत, हे याचसाठी इथं आलेले आहेत की एक गुरु मार्ग असावा म्हणून गुरुचा आशीर्वाद घेण्यासाठी इथं सगळे आलेले आहेत. गुरु हा कसा असावा तर शिष्याला मार्गदर्शन करणारा असावा, शिष्याला शांततेचं प्रतीक देणारा असावा, शिष्याला बोध करणारा असावा. शिष्य जर कुठे जर वाकड्या वळणात जात असेल तर त्याला दिशा देणारा असावा. गुरु हा नुसता शिक्षक नव्हे तर जीवनातील एक महादीपस्तंभ आहे. गुरुनं तेल व्हावं आणि शिष्यानं ती वात होऊन जीवनामध्ये पेटावं. शिष्य जर कुठे भरकटलेला असेल तर त्याला गुरुनं मार्गदर्शन करावं. अशा पद्धतीनं गुरु हा जीवनाला शिकवणारा आणि एक दिशा देणारा आजचा हा पवित्र सण आहे. गुरुची परंपरा तुम्हाला माहिती आहे. मुळे महाराज हे बाळूमामांचे गुरु आहेत, महालिंगराया सिद्ध यांचे विठ्ठल बिरदेव गुरु आहेत, हलसिद्धनाथांचे दत्तगुरु हे गुरु आहेत. अशी गुरु परंपरा लाभलेली आहे आणि ही गुरुपरंपरा लाभलेली आहे म्हणून हे सर्व भक्तगण, हे शिष्यगण ह्या दरबारात, श्रींच्या दरबारात गुरुचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. तरी या निमित्तानं मी या शिष्यगणांना आणि भक्तगणांना एवढंच सांगतो की आज तुम्ही खऱ्या अर्थानं संकल्प करा की खऱ्या अर्थानं तुमचा गुरु कशा पद्धतीनं आहे. जर या भक्ती मार्गात तुम्ही एकनिष्ठ राहायचं असेल तर राग हा किंबहुना तुम्ही गलित गात्र केला पाहिजे. व्यसन हे व्यसनापासून कमीत कमी 10 कोस तुम्ही दूर राहिलं पाहिजे. व्यभिचार अजिबात कुठल्याही प्रकारचा करता कामा नये. खोटं बोलू नये. ही माझ्याकडून या शिष्यगणांना आणि गुरु या भक्तजनांना माझ्याकडून हे शिक्षण आहे. आणि या माझ्या भक्तीच्या मार्गावरती जो शिष्य आणि भक्त चालेल त्याचं जीवनामध्ये कल्याण केल्याशिवाय विठ्ठल बिरदेव, हलसिद्धनाथ, ज्योतिबा आणि बाळूमामा राहणार नाही.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. 100% प्लेसमेंट असिस्टन्स, SGM finishing स्कूलमधून industry ready courses आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी BDS स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क 8605009605 आणि 9822575753.